लाडकी बहीण योजना सर्वात मोठी आज खुशखबर समोर येत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच मोठा निर्णय जाहीर केलेला असून मोठी रकमेत वाढ देखील पाहायला मिळत आहे. आता दोन हजार शंभर रुपये नव्हे तर अजून मोठी रक्कम लवकरच खात्यात वितरित होणार आहे. आता जिल्ह्याच्या पासून सुरुवात होणार आहे, म्हणजे आधी काही जिल्हे घेण्यात येणार आहेत, टप्प्याटप्प्याने बहुतांशी जिल्ह्यात हे वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या जिल्ह्यात आधी वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्याला थोडा टाइम लागेल, त्या सविस्तर अपडेट आता पाहायला मिळतील. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळत नाहीत. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. या शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार यांनी एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान मंत्रिमंडळाच्या शपथविधी होताच मंत्रालयामध्ये जी आहे ती बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये लाडकी बहिणी संदर्भात मोठा निर्णय घेतला. आता सध्या जर पाहायला गेलं तर त्यांनी बैठक घेतली, एकनाथ शिंदे देखील त्या बैठकीत होते, तसेच देवेंद्र फडणवीस होते, अजित पवार देखील त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. आता जसं पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे यांनी आधीच एकदा आश्वासन दिलेलं होतं की लाडक्या बहिणीचा हप्ता लवकरच मिळणार आहे व एक हप्ता नसून दोन हप्ते वितरित होणार आहेत असं देखील मागच्या वेळेस सांगितलं होतं. आता देखील मोठी घोषणा केलेली असून तात्काळ वाटप पाहायला मिळत आहे. आता पुढे काय झालं आहे ते पाहूयात. या बैठकीमध्ये काही मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत, याकडे राज्याचं लक्ष लागलेलं होतं. तसेच बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद पार पडली. बैठक झाल्यानंतर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती. ती पत्रकार परिषद देखील झाली. पत्रकार परिषदेत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. जरी आमची पदं बदलली असली तरी देखील काम करण्याची दिशा बदलणार नाही असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान फडणवीस काय म्हटले पाहायला गेलं तर दरम्यान फडणवीस यांच्यानंतर लगेचच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील पत्रकार परिषद पार पडली. म्हणजे जशी देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली तसेच एकनाथ शिंदेची देखील पत्रकार परिषद आपल्याला पाहायला मिळाली. त्यामध्ये या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तसेच आता जिल्ह्यानुसार वाटप देखील सुरू होणार असून काही महिलांना दोन हजार शंभर रुपये तर काही महिलांना तीन हजार रुपयांचा हप्ता भेटणार आहे. आता कोणत्या महिला आहेत तो दोन कागदपत्रे देखील लागणार आहेत, ते काय लागणार आहे सविस्तर आता अपडेट इथून पुढे पाहूयात. ते म्हटलं की राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यातली त्यात या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या खात्यात एक हजार पाचशे रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेचा लाभ महिलांना मिळत आहे. आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. दरम्यान डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ शिंदे यांनी याबाबत प्रश्न देखील विचारलेला होता. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर या प्रश्नाचं उत्तर देताना शिंदे यांनी म्हटलं की आजची आमची मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत आम्ही अधिकाऱ्यांना लाडकी बहीण योजनेबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. तातडीने डिसेंबरचा हप्ता हा लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाला पाहिजे अशा सूचना आम्ही केलेल्या आहेत. आम्ही जे निर्णय घेतले ते फक्त कागदावरच राहिले नाही तर त्याची अंमलबजावणी देखील लगेचच केली. त्यामुळे आम्हाला पुन्हा जनतेने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला. मी पूर्वी जेव्हा सी एम होतो तेव्हा मी स्वतःला मुख्यमंत्री नाही तर सी एम म्हणजे कॉमन मॅन समजायचो. आता उपमुख्यमंत्री आहे तरी मी आता स्वतः डी सी एम अर्थात डेडिकेटेड कॉमन मॅन समजतो, असंही यावेळी एकनाथ शिंदे म्हटलेले आहेत. तसंच जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा दिलासा देणारा निर्णय देखील एकनाथ शिंदे यांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार शंभर रुपये नव्हे तर तीन हजार रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच की दोन हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात पाहायला मिळणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळू शकतो. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट दिली जाईल. तुमच्या जिल्ह्यात कधी वितरण होणार आहे त्याबाबतची अपडेट देखील नक्की कळवू. चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. पुढील अपडेट देखील पाहायला मिळतील. धन्यवाद.